आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर महापालिकेचा प्रचार आता सुरू झालेला आहे. प्रत्येक उमेदवार आता प्रचारात गुंग झालाय. प्रचाराचा नारळ अधिकृत सगळ्यांनीच फोडलेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील काँग्रेसचे उमेदवार दुर्वास कदम यांनी आता प्रचार सुरू केला. गेल्या पाच दहा वर्षे त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून अतिशय चांगलं काम प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये केलेलं आहे. अजूनही बरीच कामं करायची आहेत. नेमकी काय काम केली, काय करायचे आहेत, व्हिजन काय आहे, या संदर्भात महाधुरळा चॅनेलनं त्यांच्याशी संपर्क साधला. काय म्हणाले आपल्या मुलाखतीत दुर्वास बापू कदम, पहा.
मी दुर्वास परशुराम कदम, प्रभाग क्रमांक एकोणीस या प्रभागातून मी उमेदवार म्हणून उभा आहे. मी आपल्याला प्रभाग क्रमांक अडुसष्ट कळंबा फिल्टर हाऊस हा जुना प्रभाग, या जुन्या प्रभागामध्ये माझी पत्नी सौ वृषाली कदम या नगरसेविका असताना व महिला व बाल कल्याण समिती सभापती पद असताना आम्ही केलेला विकास अंदाजे सात एक कोटी रुपये त्या प्रभागासाठी आम्ही खर्च केले. प्रभागामध्ये सात कोटी खर्च करत असताना कोल्हापूर शहरामध्ये सावित्रीबाई फुले हॉस्पिटल असू दे, पंचगंगा हॉस्पिटल असू दे, कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध शाळांमध्ये अनेक ठिकाणी आम्ही तो विकास केला. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक अडुसष्ट मध्ये नागरिकांना भेडसावत असलेला ड्रेनेजचा प्रश्न गेली तीस वर्षे तो प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. महिलांच्यासाठी विरंगुळा केंद्र ते त्या ठिकाणी आम्ही निर्माण केलं. महिलांच्यासाठी ओपन जिम, माझ्या प्रभागामध्ये असलेली झोपडपट्टी, झोपडपट्टीमध्ये संपूर्ण गल्ली बोळामध्ये ड्रेनेज लाईन टाकलेले पहिली नगरसेविका माझी पत्नी. त्याचबरोबर कोल्हापूरच्या प्रभाग अडुसष्टच्या प्रभागामध्ये रस्ते असतील, गटर असतील, चॅनल असतील, पाण्याची पाईपलाईन असेल, गॅस लाईन असेल, इलेक्ट्रिक लाईन असेल, ह्या सगळ्या लाईन पूर्ण केले. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्टमध्ये प्रभाग क्रमांक अडुसष्टमध्ये जेवढे ओपन पीस आहेत महानगरपालिकेचे ते संपूर्ण ओपन पीस त्या ठिकाणी मी बंदिस्त केले. त्या प्रत्येक ओपन पीसमध्ये त्या ठिकाणी छोटी छोटी मंदिरं बांधली. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी बसायसाठी छोटे छोटेसे बगीचे तयार केलेत. त्या ठिकाणी विरंगुळ केंद्र त्या ठिकाणी निर्माण केलेत. आणि ताराराणी कॉलनीला एकशे दहा शौचालय मोफत देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं. त्रेपन्न वर्ष एक प्रश्न प्रलंबित राहिला होता, तो ताराराणी कॉलनीचा एकशे दहा घरांचा, तो एकशे दहा घराचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम आम्ही त्यामध्ये आज यशस्वी होत आलेलो आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदरणीय आमचे नेते बंटी पाटील साहेब, आदरणीय ऋतुराज दादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ह्या प्रभागाचा विकास सात कोटीचा आम्ही केला. आणि हा सगळा विकास करत असताना यांची साथ, यांचा आशीर्वाद, आदरणीय बंटी साहेबांचा आशीर्वादामुळेच ह्या प्रभागाचा मी आज इतका मोठा विकास करू शकलो. आणि ह्याच विकासाच्या जोरावरती आदरणीय माझे नेते बंटी पाटील साहेबांनी मला प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीच्या जोरावरती आज मी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये वेगवेगळ्या प्रभागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या समस्या ऐकून घेऊन त्या समस्यावरती मात करण्यासाठी त्या ठिकाणी मी अनेक विजन्स तयार केले त्या ठिकाणी. म्हणून मी आज प्रभाग एकोणीस मध्ये त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जे महिलांना शौचालय अत्यंत महत्त्वाचे आहे त्या ठिकाणी, ते टोटल माझ्या प्रभागातच नाही तर कोल्हापूर शहरामध्ये येणारा प्रत्येक महिला ज्या वेळेला काही कामानिमित्त, भाजीपाल्याच्या निमित्त, खरेदीच्या निमित्तानं ज्या वेळेला कोल्हापूर शहरात येतात त्यावेळेला त्यांना अत्यंत महत्त्वाचे म्हणजे शौचालय कुठं नाही आहे. ते नियोजन, ते विजन माझं आहे. प्रत्येक उपनगरामध्ये के एम टी बस वेळोवेळी ती फिरली पाहिजे.
प्रत्येक उपनगरामध्ये सी सी टी व्ही हे त्या ठिकाणी बसवले जातील. प्रत्येक उपनगरामध्ये महिलांची सुरक्षाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मी अत्यंत जातीनिशी लक्ष त्या ठिकाणी घालून ते मी काम करणार आहे. असे विविध विकास कामं आहेत. त्यामध्ये माझ्या नवीन आलेल्या प्रभागामध्ये ऑक्सिजन पार्क आहे, त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी विरंगुळ केंद्र मला उभा करायचे आहेत. त्या, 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 त्या ठिकाणी मला ट्रॅकिंग, त्या ठिकाणी आपल्याला जिम हे त्या ठिकाणी मला परत नवीन उभा करायचे आहेत. असं हे माझं या ठिकाणी असलेलं विजन आहे. आणि आदरणीय माझे बंटी पाटील साहेबांचं ह्या कोल्हापूरसाठी विजन आहे, ते म्हणजे माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातली, शहरातली माझ्या ही जी शिकलेली मुलं आहेत, एज्युकेशन झालेली, एज्युकेटेड झालेली, ग्रॅज्युएशन पूर्ण केलेली, ती सर्व मुलं पुण्यामध्ये सर्व्हिसला जातात, बेंगलोरला सर्व्हिसला जातात. ती मुलं बाहेर न जाता ह्या माझ्या कोल्हापूरमध्ये I T park व्हावं आणि I T पार्कमध्ये माझे कोल्हापूरची मुले शिकावीत अशी माझी या ठिकाणी माझ्या नेत्यांची इच्छा फार आहे. आदरणीय बंटी पाटील साहेबांनी हा एक संकल्प तयार केलेला आहे, म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं. त्यामुळं कोल्हापूरच्या जनतेच्या हातात दिलेलं आहे. म्हणून कोल्हापूरच्या या शहरामध्ये साहेबांचं एकच विजन आहे की या ठिकाणी स्मार्ट सिटी झाली पाहिजे आणि या ठिकाणी कोल्हापूरच्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचं आमचं विजन घेऊन मी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये उमेदवारी मी घेऊन फिरत आहे. नागरिकांना मी, मतदार बंधू भगिनींना मी विनंती करत आहे, आपण या ठिकाणी आज आपण विकासाचा दृष्टिकोन ठेवा, विकासाचा मार्ग बघा आणि विकासाचे दृष्टिकोन असलेल्या नगरसेवकाला, उमेदवाराला मतदान करा. जागरूक व्हा. आत्ताच्या या घडीमध्ये या राज्यामध्ये, ह्या देशामध्ये चाललेलं राजकारण जातीच्या जोरावरती, जाती जातीमध्ये भांडण लावायचं, जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं आणि त्याचा उपयोग मात्र वेगळा करून घ्यायचं, हे आता सगळ्या मतदार बंधूंना कळालेलं आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा पुन्हा माझ्या मतदार बंधूंना मी विनंती करतो की सगळे मतदार जागृत राहा, जागे व्हा आणि विकासाला मतदान करा.